मराठी माणूस सगळा सामावून घेणार आहे, संयमी आहे, पण मराठी माणूस गांडू नाहीये, समजून घ्या. कालची घटना आहे घाटकोपरमध्ये, आमची माणसं मटण मच्छी खातात म्हणून त्यांना विरोध करतायत. अरे कोण आहे ती परप्रांतीय ही आम्हाला विरोध करणारी? अरे आमचं राज्य, आमचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य तयार केलं, ते स्वराज्य आहे. गुन्हेगारीमध्ये आमचं राज्य दुसऱ्या नंबरवरती आहे. कोणामुळे? आमच्या मराठी माणसांमुळे. अरे या भिकाऱ्या लोकांमुळे. याची भाषा अभिजात दर्जाची भाषा आहे, आम्हाला सन्मान आहे आमच्या भाषेचा. आमच्यावरती इतर कोणतीही भाषा लादू नका. काय काय गरजेची आहे ती हिंदी भाषा आमच्यासाठी? काय या भैया लोकांसोबत बोलायचं आम्हाला? जागा हो, जागा हो, मराठी माणसा जागा हो, जागा हो, जागा हो,
मराठी माणसा जागा हो.
मराठी आज पुढाकार घ्या, सह्यांच्या मोहिमेत सामील. महाराष्ट्रात मुंबईत मराठी भाषेला, मराठी माणसाला डावललं जातंय, याचा आम्ही निषेध करतोय. आज मुंबईत पहिलीपासून पाचवी पर्यंत हिंदी भाषा शालेय अभ्यासक्रमात घेण्यात येत आहे, याचा आम्ही विरोध करतो. काय काय गरजेची आहे ती हिंदी भाषा आमच्यासाठी? काय या भैया लोकांसोबत बोलायचं आम्हाला? अरे आमची मराठी आहे ना, का भैया लोकांना पाठवा त्यांच्या राज्यात? काय करायचंय? आमच्या राज्याची भाषा अभिजात दर्जाची भाषा आहे, आम्हाला सन्मान आहे आमच्या भाषेचा. आमच्यावरती इतर कोणतीही भाषा लादू नका. मराठी भाषा अभिजात दर्जाची भाषा आहे, आमच्या भाषेला अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे, तर का आमच्यावरती हिंदी भाषा लादता? ज्यांना हिंदी भाषा पाहिजे त्यांनी त्यांच्या राज्यात जावं. आज आमच्या महाराष्ट्रात आमच्या मराठी भूमिपुत्रांवरती अन्याय होतोय, त्यांच्यावरती हल्ले होत आहेत. कोण करताय हे? परप्रांताचे येणारे लोक करतायत. पाठवा त्यांना त्यांच्या राज्यात. कशाला पाहिजे घाण आमच्या राज्यामध्ये? गुन्हेगारीमध्ये आमचं राज्य दुसऱ्या नंबरवरती आहे. कोणामुळे? आमच्या मराठी माणसांमुळे. अरे या भिकाऱ्या लोकांमुळे आहे ते. पाठवा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये. महाराष्ट्राचा उकिरडा करून ठेवला यांनी. आम्हाला ही घाण आमच्या महाराष्ट्रात नाही पाहिजे. त्यांना पाठवून द्या त्यांच्या राज्यामध्ये. आमचं राज्य, आमची माणसं सशक्त आहे आमच्या राज्यात. नको आम्हाला ही घाण आमच्या राज्यात. मराठी माणसाला घर नाकारतात, मराठी माणसाची भाषा नाकारतात. कशाला पाहिजे परप्रांतीय आम्हाला? कालची घटना आहे घाटकोपरमध्ये, आमची माणसं मटण मच्छी खातात म्हणून त्यांना विरोध करतायत. अरे कोण आहे ती परप्रांतीय ही आम्हाला विरोध करणारी? अरे आमचं राज्य, आमचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य तयार केलं, ते स्वराज्य आहे. आम्हाला हिंदुत्व शिकवू नका तुम्ही. आमच्या राज्यात आम्ही काय करायचं, काय खायचं, काय प्यायचं ते आम्ही ठरवू.
तुम्ही तुमची राज्य सांभाळा, तुमची लोक सांभाळा. स्वातंत्र्य झाल्यानंतर काय विकास केला तुम्ही तुमच्या राज्याचा? भीक मागायला आमच्या राज्यात आला तुम्ही? भिकारासारखा आला तर भिकारासारखाच राहा. आम्ही तुम्हाला मान सन्मान इज्जत दिली, त्याचा दुरुपयोग करू नका. मराठी माणूस सगळा सामावून घेणार आहे, संयमी आहे, पण मराठी माणूस गांडू नाहीये, समजून घ्या. तर मराठी माणसाच्या मातृभूमीवर, मातृभाषेवरती आलात तर ते तुम्हाला महागात पडेल. जागा हो, जागा हो,
मराठी माणसा जागा हो!
जागा हो, जागा हो,
मराठी माणसा जागा हो!
जागा हो, जागा हो.
मराठी माणसा जागा हो!
महाराष्ट्र संरक्षण संघटना ही आमची बिगर राजकीय संघटना आहे. या संघटनेला कोणताही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. ही जितकी आमची लोक दिसत आहेत ही सर्व बिगर राजकीय लोक आहेत. सर्व लोक कामधंदा करून ही समाजसेवा करतायत. कोणालाही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. आम्ही करत आहोत ते फक्त आणि फक्त आमच्या मराठी लोकांसाठी, महाराष्ट्रासाठी. या सर्व ज्या मागण्या घेऊन आम्ही उतरलो, या मागण्या कोणताही राजकीय पक्ष, कोणताही राजकारणी रस्त्यावरती उतरून करणार नाहीये. पण आम्ही हे करतो, कशासाठी करतो? आमच्या लोकांसाठी करतो, आमच्या महाराष्ट्रासाठी करतो. जर आम्ही हे आज केलं तर भविष्यात आमची पिढी आम्हाला शिव्या शाप देणार नाहीये. हे सर्व यासाठी करतो आम्ही. त्याच्यामध्ये कोणताही राजकारण, कोणताही राजकीय पक्ष, कोणताही राजकारण नाहीये. हे सर्वसामान्य मराठी माणसांनी लक्षात घ्या. राजकारणाची घाण उचलायची बंद करा आणि आमच्या सारख्या ज्या बिगर राजकीय संघटना आहेत त्यांना पाठिंबा द्या. आता एक मेला आपल्या महाराष्ट्राचा महाराष्ट्र दिन आहे. त्या एक मे दिवशी सर्व बिगर राजकीय संघटना एकत्र येऊन एक रॅली काढणार आहोत. तर माझी सर्व मराठी माणसांना विनंती आहे, कृपया आपण या रॅलीत सामावून या, या रॅलीमध्ये सहभागी व्हा, की जेणेकरून हे परप्रांतीय, हे जे परराज्यातून आलेले नेते आहेत त्यांना कळेल या मराठी माणसाची ताकद काय आहे. हा मराठी माणूस पेटला तर काय करून दाखवू शकतो. मराठी माणसांनो, जागे व्हा आणि संघटित व्हा. आपण संघटित नाही आहोत याचा हे दुष्परिणाम आहे. बाहेरून येणारे राज्यातली लोक आहेत ते आपल्या प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण करतायत.
आपला विरोध त्या गोष्टीला आहे. मराठी माणूस नऊ ते सहा ह्या चक्रात अडकून पडलाय. आपण नोकरी करतोय, कोणाची गुलामी करत नाहीये, हे या परप्रांतीयांनी लक्षात घ्यावे. तुम्ही आमची भूमी अतिक्रमण करताय, आमची भाषा अतिक्रमण करतायत, ते आम्ही चालू देणार नाही. मराठी माणूस संयमी आहे पण मूर्ख नाही, हे लक्षात घ्यावे. मराठी माणूस पेटला तर काय करून देऊ शकतो हे तुम्हाला लवकरच दाखवण्यात येईल. त्यामुळे सर्व मराठी माणसांना माझी विनंती आहे, कृपया संघटित व्हा, एकत्र व्हा आणि या परप्रांतीयांचा विरोध करा. जागा हो, जागा हो, मराठी माणसा जागा हो, जागा हो, जागा हो, मराठी माणसा जागा हो. मराठी आहात, पुढाकार घ्या, स्वाक्षरी मोहिमेत सामील व्हा. मराठी आहात, पुढाकार घ्या, स्वाक्षरी मोहिमेत सामील व्हा.